नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ श्रीयंत्र. श्रीयंत्र म्हणजे काय, श्रीयंत्र काय आहे, याचे आध्यात्मिक, धार्मिक व वैज्ञानिक महत्त्व काय आहे, याची निवड कशी करावी, स्थापना कशी करावी व कधी करावी, तसेच आपल्या बुद्धीला तेजस्वी करण्यासाठी याचा उपयोग कसा करावा, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघूया. मात्र त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच विविध पूजनांसंबंधी मागील काही व्हिडिओंमध्ये माहिती दिलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते सुद्धा पाहू शकतात. ज्योतिषशास्त्रात यंत्राला एक वेगळेच महत्त्व आहे. यंत्रशास्त्रात मनोकामनापूर्तीचे खूप सारे उपाय सांगितलेले आहेत. हिंदू धर्मानुसार श्रीयंत्राची विधिवतपणे पूजा केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येऊन सर्व प्रकारच्या आर्थिक, आरोग्य व ऐश्वर्यासंबंधी येणाऱ्या अडचणी, बाधा दूर होतात. श्रीयंत्राला जगातील सर्वात शक्तिशाली यंत्र मानले जाते. यंत्रराज असेही याला म्हणूनच म्हणतात. या यंत्राला आपल्या घरात स्थापन केल्याने संकटातून बचाव होतो. हे यंत्र ब्रह्मांडाचे प्रतीक मानतात. माता लक्ष्मीचे यंत्र याला म्हणतात. समाजात अनेक लोक धनसंपत्ती, नोकरी, व्यवसाय, विवाह यासाठी या यंत्राची स्थापना करतात. श्रीयंत्राचा अर्थ जाणून घेऊया. श्री शब्दाचा अर्थ लक्ष्मी, सरस्वती, कांती व तेज. म्हणून आपण एखाद्याला श्रीयुत म्हणतो. तो व्यक्ती बुद्धिवान तसेच लक्ष्मीवान, तेजवान आहे असाच याचा अर्थ होतो. सन्मानार्थी एखाद्याला श्रीमान असेही म्हटले जाते. विष्णूलाही श्रीहरी विष्णू असेही म्हणतात, कारण ते माता लक्ष्मीचे स्वामी आहेत. श्री हे लक्ष्मीचे एक नाव आहे. यंत्र म्हणजेच उपकरण. माता लक्ष्मीचे हे यंत्र स्थापन केल्याने माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात विराजमान असते. याला एखाद्या यंत्राच्या रूपात देखील स्थापन केले जाऊ शकते. याची साधना केल्याने धनसंपदा, विद्या आदींची प्राप्ती होते. या यंत्राला महात्रिपुर सुंदरीचे पूजास्थान मानतात. या एका यंत्रात सर्व देवी देवतांचा वास सामावलेला आहे. तसेच चौसष्ट योगिनी देखील या यंत्रात निवास करतात. श्रीयंत्राचे पूजन अजूनही श्रीयंत्राचे अजूनही काही लाभ संभवतात. व्यवसायात वृद्धी व्हावी म्हणून श्रीयंत्राचे पूजन केले जाते. तसेच नोकरीतही प्रगती श्रीयंत्राच्या पूजनाने होते. या यंत्राच्या स्थापनेने आपले वैवाहिक जीवनही सुखकर होते, सुखमय होते. या यंत्राची स्थापना केल्याने घरातील वास्तुदोष देखील दूर होतात.
वास्तुदोष निवारण्यासाठी या यंत्राला देवघरात ईशान्य दिशेला स्थापन करावे. मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, एकाग्रता वाढीसाठी तसेच मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी हे यंत्र अवश्य लावावे. दिवाळी किंवा कोणत्याही शुभ वेळी शुभ मुहूर्ताला या यंत्राची विधिवत स्थापना करून रोज पूजन केल्याने वर्षभर आर्थिक समस्या सतावत नाहीत. श्रीयंत्राची उत्पत्ती कशी झाली याविषयी काही पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यात प्रामुख्याने एकदा शंकराचार्यांनी कैलास मानसरोवराजवळ कठोर तपश्चर्या केली. तेव्हा भगवान शंकराने त्यांना आशीर्वाद दिला व वर मागण्यास सांगितले. संन्याशी असल्याने आदी जगद्गुरू शंकराचार्य यांनी विश्व कल्याणासाठी उपाय विचारले. तेव्हा भगवान शिवांनी शंकराचार्यांना साक्षात लक्ष्मीचे श्रीयंत्र व श्रीसुक्त प्रदान केले. यानंतर शंकराचार्यांनी श्रीसुक्त व श्रीयंत्र सर्व जगापर्यंत पोहोचवले. अन्य एका कथेनुसार एकदा माता लक्ष्मी रुष्ट होऊन वैकुंठात निघून गेली. तेव्हा महर्षी वशिष्ठ यांनी भगवान नारायण यांची आराधना केली व भगवान विष्णू व वसिष्ठ ऋषींसोबत लक्ष्मी मातेला मनवू लागले. माता लक्ष्मी मात्र धरतीवासियांवर खूपच नाराज असल्याने त्यांनी पृथ्वीवर जाण्यास नकार दिला. इकडे धर्तीवर मात्र लक्ष्मीच्या अभावाने दरिद्रता सगळीकडे पसरली. तेव्हा महर्षी वसिष्ठ देवगुरु बृहस्पतींकडे गेले व गुरु बृहस्पतींनी श्रीयंत्राची विधिवत स्थापना केली व माता लक्ष्मींना आवाहन करून पुन्हा पृथ्वीवर पाचारित केले. माता लक्ष्मींनी आशीर्वाद स्वरूप वर दिला, श्रीयंत्र म्हणजेच माझा आत्मा आहे व जिथे यंत्र असेल तिथे मी विराजित असेल. भारद्वाज मुनी, कणाद ऋषी व अन्य ऋषीमुनींनी या यंत्राचा महिमा वर्णन केलेला आढळून येतो. श्रीयंत्र ब्रह्मस्वरूपिणी आदिमाया प्रकृती महात्रिपुर सुंदरीचे आराधना स्थळ आहे. कारण हे चक्र माता लक्ष्मीच्या निवासाचं स्थान मानले जाते. माता लक्ष्मीचे सूक्ष्म शरीर या यंत्रात निवास करते. श्रीयंत्राशिवाय केलेली राजराजेश्वरी, कामेश्वरी, महात्रिपुर सुंदरीची कोणतीही सेवा, आराधना, साधना सफल होत नाही. महात्रिपुर सुंदरीच्या अधीन सर्व देवी देवता श्रीयंत्रात निवासित असतात. त्रिपुर सुंदरीला शास्त्रात श्रीविद्या, महाविद्या, परमविद्या आदी नावांनी देखील ओळखले जाते. वामकेश्वर तंत्र नामक पुस्तकात सांगितल्याप्रमाणे सर्व देवीमयी विद्याम. तसेच दुर्गा सप्तशतीमध्ये सांगितले आहे की विद्यासी भगवती परमा ही देवी, म्हणजेच तू देवी आणि तूच परमविद्या आहेस. श्रीयंत्राची महिमा अपरंपार आहे. याचे वर्णन ऋषीमुनींनी वेगवेगळ्या पद्धतीने केलेले आढळून येते. श्रीयंत्र कुठे लावावे, कुठे असावे? श्रीयंत्र हे देवघरात म्हणजेच ईशतत्व असलेल्या ईशान्य दिशेला स्थापित असलेल्या देवघरात स्थापित करावे. वास्तुशास्त्रानुसार माता लक्ष्मी सोबत भगवान कुबेराचे देखील पूजन केले जाते. जर असे पूजन केल्यास माता लक्ष्मी शीघ्र प्राप्त होते, ज्यांच्या कृपा आशीर्वादाने धनवैभव घरात कायम राहण्यास मदत होते. कुबेर यंत्राच्या बाबत येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण स्वतंत्र व्हिडिओच्या संदर्भात माहिती ब नक्की बघूया. श्रीयंत्र किती प्रकारचे व कुठल्या धातूचे असावे? तंत्र राजतंत्रात सांगितल्याप्रमाणे श्रीयंत्र हे सोने, चांदी व तांब्याचे असावे. काचेचे अथवा काशाचे श्रीयंत्र घरात असू नये. सोन्याचे श्रीयंत्र राजसुख प्रदान करते. चांदीचे श्रीयंत्र परिवारात स्वास्थ्यदर्शक असते. तांब्याचे श्रीयंत्र ऐश्वर प्रदान करणारे मानले जाते. जर तीनही धातू एकत्र करून श्रीयंत्र बनवले तर खूपच लाभदायी मानले जाते. आता या यंत्राचे वजन किती असावे? तर कमीत कमी दोनशे ग्रॅम वजन असलेले यंत्र आपल्या घरी असावे. त्यापेक्षा जास्त वजनाचे यंत्र आपण ठेवू शकतो. श्रीयंत्र किती प्रकारचे असते? तर श्रीयंत्र चार प्रकारचे पाहायला मिळते. एक म्हणजे भूपृष्ठ श्रीयंत्र, जमिनीवर थोडे उंचावलेले अशा स्वरूपातले पाहावयास मिळते. नंबर दोन, कूर्मपृष्ठ श्रीयंत्र म्हणजेच कासवाच्या पाठीवर पिरामिडसारखे ठेवलेल्या स्वरूपात असलेले श्रीयंत्र. त्यानंतर तीन नंबरचं श्रीयंत्र म्हणजे मेरुपृष्ठ श्रीयंत्र. हे पिरॅमिड स्वरूपात बनलेले असते. कोणत्याही आसनावर हे यंत्र स्थापित केल्यास मेरुपृष्ठ यंत्र बनते. कोणत्याही आसनावर म्हणण्यापेक्षा जर जहाजाच्या लाकडापासून केलेल्या आसनावर हे यंत्र स्थापित असेल तर त्याचे फळ अनंत पटीने मिळताना दिसते. यानंतर नंबर चार म्हणजे चौथ्या प्रकारचे श्रीयंत्र, अर्थातच बाजारात अगदी सहज उपलब्ध होणारे, स्वस्त व सुलभ मिळणारे, अर्थात तांब्याच्या पत्रावर बनवलेले श्रीयंत्र असते. या यंत्राला अजिबात घेऊ नये. तांब्याला कोरून घेतलेले यंत्र घरात स्थापित असू नये. श्रीयंत्र उंचावलेले असावे. याची एक घटना सांगितली जाते. उत्तराखंडातील श्रीनगरमध्ये अलकनंदा नदीच्या काठावर एक श्री टापू नामक ठिकाण आहे. या ठिकाणी श्रीयंत्र उलटे पडलेले पाहायला मिळते.
ज्यालाच विनाशकारी श्रीयंत्र असेही म्हणतात. जेव्हा हे यंत्र सरळ स्थितीत होते तेव्हा खूप लोकांना मृत्यूपद यातना होत होत्या. तेथील लोकां तेथील राजाने कोलासूर नामक राक्षसाचा विनाश करण्यासाठी या यंत्राची निर्मिती करवून घेतली. राक्षसाचा विनाश झाला, परंतु त्या यंत्राच्या प्रभावाने आसपासतील लोकही त्रासून गेले. तेव्हा जगद्गुरू शंकराचार्य त्या ठिकाणी पोहोचले. जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांनी आपल्या तपोबलाने, तपाचरणाने या श्रीयंत्राला उलटून टाकले, ज्यामुळे या श्रीयंत्राद्वारे होणारे विनाश थांबले. तेव्हापासून मानले जाऊ लागले की श्रीयंत्र नुकसानही करू शकते. म्हणून आपण लक्ष द्यावे की श्रीयंत्र घेताना योग्य व बरोबर असावे. या तंत्र साधनेतील चौसष्ट योगिनी विराजमान असतात. या यंत्राला घरी कधी आणावे, याचे योग्य मुहूर्त कोणते असावे? रविपुष्य, गुरुपुष्य या योगांवर आणावे. तसेच अक्षय तृतीया, धनत्रयोदशी, दिवाळी, गुढीपाडवा, पौर्णिमा, एकादशी, त्रयोदशी, शुक्रवार या दिवशी हे श्रीयंत्र घरी आणल्यास अतिशय उत्तम फळ मिळते. योग्य स्थापना करावी, अभिषेक करावा. श्रीयंत्राचा वैज्ञानिक प्रभाव देखील आहे. हे यंत्र खूपच शक्तिशाली असे यंत्र मानले जाते. आपण मेरुपृष्ठ किंवा पिरॅमिडसारखे बनलेले श्रीयंत्र घेऊन घरात स्थापना केल्याने आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी संपून जाते. आपण जाणतातच की पिरॅमिड आणि श्रीयंत्र समकालीन मानले जातात. दोघांचाही ऊर्जा प्रभाव समानच मानला जातो. ध्यानासाठी श्रीयंत्र एक उत्तम मानतात. स्वामी विवेकानंदांसारखे फोटोग्राफिक मेमरी आपल्याला डेव्हलप करायची असेल तर ध्यान करताना श्रीयंत्राचा वापर अवश्य करावा. हा उपयोग कसा करावा थोडक्यात बघूया. एका कागदावर हे यंत्र काढून याला भिंतीवर चिकटवावे आणि समोर आसन घेऊन ध्यानासाठी बसावे. या यंत्रात नऊ त्रिकोण मध्यभागी असतात, ज्यात चार वरती आणि चार खाली याप्रमाणे असतात. आपण याकडे पाहिल्यास काही सेकंद आपल्याला खालचे त्रिकोण वरती व वरचे त्रिकोण खाली या स्वरूपात दिसतील, ज्यामुळे आपला फोकस बदललेला असेल. खालचे त्रिकोण दिसतील तेव्हा राईट ब्रेन काम करेल व वरचे त्रिकोण दिसतील तेव्हा लेफ्ट ब्रेन काम करेल. राईट आणि लेफ्ट ब्रेन फोकस करेल व मिड ब्रेन किंवा ज्याला आपण हाईड ब्रेन म्हणतो तो काम करायला लागेल व त्यामुळे आपल्या ब्रेनला सूचना लवकर मिळतील. व आपण केवळ अर्धा ते एक मिनिट जरी याप्रमाणे ध्यान करू शकलात तर बुद्धीची शक्ती शतपटीने वाढण्यास नक्कीच मदत होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपले मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.